किरण सामंत यांनी रवींद्र चव्हाण यांनी ब- द- अं, सुनील तटकरे यांनी
महायुतीतल्या सगळ्या नेत्यांनी ज्यांना मिळत अरे मी म-
आ, तुम्ही महायुतीतलं बोलत नाहीये तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग बद्दलच बोलताय आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बाबतीत दो- एकच मंत्री आहेत उदय सामंत आणि दीपक केसरकर सिंधुदुर्गातले
मग मी रत्नागिरी सिंधुदुर्गतच बोलतोय ना.
रवींद्र चव्हाण आहेत ना
आणि या र- रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून शिंदे शिवसेनेतून किरण सामंत इच्छुक आहेत आणि त्याप्रमाणे ते कार्यरत आहेत. तुमचा असा रोख आहे का किरण सामंत किंवा उदय सामंत यांनी विनंती करणार भाजपच्या तर्फे विनंती तुमच्या नेत्यांनी करावी की आता थांबा हा थांबा आता.
अरे नाही मीच करतोय विनंती. मीच विनंती करतोय तुला जे पाहिजे तेच मी सांगतोय की मी या लोकसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून या सहाही सीटमध्ये ही जी सीट आहे ती भारतीय जनता पक्षाला द्यावी असा मनाचा मोठेपणा सगळ्या मंडळींनी करावा असं मी जाहीरच सांगतोय ना. तू काय माझ्या तोंडातून ओतून घेते? मीच सांगतोय ना आणि विनंती करतोय.
साहेब
जसा ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचा गड आहे तसा आम्ही असं समजतो सिंधुदुर्ग रत्नागिरी आमच्या राणे साहेबांचा गड आहे म्हणून त्यांच्यासाठी ही सीट भारतीय जनता पक्षाला सोडावी अशी विनंती.
पण तुमच्या राणे साहेबांनी दहा वेळा सांगितलं मी इच्छुक नाही, इच्छुक नाही, इच्छुक नाही, तरी तुम्ही राणे साहेबांचा आग्रह का करता?
प्रश्न महत्वाचा आहे सर, उत्तर द्या.
नाही, ते तर- हा त्यांना प्रश्न विचारला.
नाही नाही सर तुम्ही आता म्हणताय राणे साहेबांचा गड कुठल्या वेसवर होतोय?
मी राणे साहेबांचा असं नका विचारू.
नाही नाही, असं हळू हळू हळू.
राणे साहेबांचा गड
मी मला जे काय पाहिजे ते मी सांगितलं. तू काय विरोधी पक्षाची म्हणून थोडी सांग मी सांगितलं आता माझ्या प्रश्नाला उपप्रश्न तू नाही विचारू शकत.
साहेब मित्र पक्षातील नेते मंडळी भाजपच्या साहेब मित्र पक्षातील नेते मंडळी भाजपच्या
अहो सर प्रश्नाला म्हणजे ती पत्रकार परिषद आहे.
क्रॉस नाही करू शकत.
संपर्कात आहेत का?
तुम्हाला प्रश्न विचार.
साहेब
मग प्रश्नच विचार
त्यांचा गड कसा होतो हे तू नाही विचारू शकत.
साहेब साहेब मित्र
मग रा-
मी सांगितलं त्यांचा गड आहे आम्ही समजतो.
पक्षातील
एकनाथ शिंदेचा गड ठाणा आम्ही समजतो ना. तसा राणे साहेबांचा गड
ओके पण रा-
साहेब
आम्ही समजतो.
पण राणे स्वतःच इच्छुक नाहीये मराठी थांब.
मित्र पक्षातील नेते मंडळी
तो असं कोणी म्हटलेलं नाही.
रा- अहो त्यांनी टीव्हीच्या समोर सांगितलंय मी इच्छुक नाहीये
साहेब
त्यांनी पुढे पण सांगितलं पक्षाने सांगितलं ते मी करणार.
साहेब मित्र पक्षातील
मग आता मग राणे साहेब आता पक्षाने जबाबदारी दिली
हा याचा
मित्र पक्षातील नेते मंडळी भाजपच्या संपर्क
तर निवडणूक
आम्ही सगळे मित्र पक्षाचे एकमेकाच्या आम्ही असं ठरवलंय मित्र पक्षाच्या कुठल्याही मंडळींना आपण आपल्यामध्ये प्रवेश आपले आहेत मित्र पक्ष ते आपलेच आहेत ना.
आपण लोकसभा प्रमुख म्हणून
इच्छुक उमेदवार पण येऊ शकतात का?
नाही
पण असे संपर्कात आहेत का तुमच्या भाजपच्या?
चिन्ह चिन्हासाठी
मला काय दाखवा सामंत आणि ते कोणाला?
कारण कारण ह्याच्या ह्याला जोडून किरण सामंत हे सा- मंत्री उदय सामंत यांचे भाऊ इथे इच्छुक आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. आता तुम्ही विनंती करताय की या मंत्री उदय सामंत यांनी मनाचा मोठे
नाही मी काय म्हणतो परत ऐका तुम्ही. सहा सीटच्या संदर्भात मी बोलतोय. सहा सीट मधल्या किमान दोन सीट भाजपला मिळायला पाहिजेत. ऐका सांगतो. त्याच्यासाठी महायुतीतल्या किमान दोन सीट शिंदेला मिळाल्या पाहिजेत. किमान एकाच दुसरी सीट राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे जे कोण असतील ते. या सगळ्यांच्या मानाचं पान आलं पाहिजे तर ती महायुती म्हणून घट्ट राहील. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगितलं त्याचा अभ्यास करताना आम्हाला असं वाटतं इथला निवडणूक प्रमुख म्हणून मी की ही सिंधुदुर्ग RATNAGIRI सीट भारतीय जनता पक्षाला आपण मोठ्यापणाने सगळ्यांनी निवड द्यावी असं मी एक सगळ्यांना विनंती केली.
सर
केली की करणार आहात?
नाहीतर ती महायुती कंप्लीट होत नाही.
सर हो सर
सर विनंती केली आहे की करणार आहात?
करतोय ना तुमच्या माध्यमातून.
एक मिनिट सर सर अं, म्हणजे जो क्रायटेरिया आहे अं, उमेदवारी देण्याचा तो मग काय आहे? म्हणजे असंच जर सगळीकडे म्हणजे विदर्भात पण कोणीतरी म्हणाल म्हणेल की आम्हाला दोन जागा इथे सोडा तर असं करून हे गणित कसं बसेल?
निवडून येण्याची क्षमता आहे की
नाही नाही. मी मी काय बाळा Maharashtra तला नेता नाही. मी कोकणातल्या एकूण पार्श्वभूमीवरती नाही मी ऐक ना बरोबर तर मी काय I am not boss मी माझ्या इकडच्या मागणीला आम्हाला ही सीट भारतीय जनता पक्षाला का मिळावी असे एक मी लॉजिकली उत्तर तुम्हाला सांगितलं.
नाही पण शेवटी फॉर्म्युला काहीतरी असेल ना
ती कंप्लीट व्हावं म्हणून माझ्या क्षेत्रात काय व्हावं एवढं सांगितलं ना. तर मी सगळ्या हिंदुस्थानबद्दल मी बोलणं चुकीचं आहे ना.
दुसरी सीट सर दुसरी सीट दोन जागा तुम्ही म्हणाल दुसरी सीट कोणती आहे
किमान आता ती आता ती सहाच्या धर्तीवरती त्यांच्या ह्याच्यात कुठली आहे? मी लोकसभा निवडणूक प्रमुख या भागाचा आहे.
मग भिवंडी मग सगळेच भाजपला दिले सहा पैकी
त्यामुळे
सर तसं बघितलं तर शिंदे गटाला दोन सीट
कोकणातले तर बाकीचे पक्ष काय करणार?
नाही म्हणून मी
ऑलरेडी गेलेल्या आहेत राष्ट्रवादीला एक शिंदे गटाला दोन सीट गेलेले आहेत ऑलरेडी.
मी मी निवडणूक प्रमुख म्हणून माझ्या सीटची मागणी मी करणार ना असं काय?
आरपीआय पण तुमच्या बरोबर आहे ना?
हा?
आरपीआय.
त्यांनी मागणी केली ती त्यांना मिळेल.